रामकृष्ण. तसं सविस्तर पत्रकामध्ये दिलेलं आहे, पण तरीसुद्धा मी प्रत्यक्ष थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो सारांशानं की हा प्रश्न निर्माण ज्यावेळी झाला तो दोन हजार सातला झाला. म्हणजे भामचंद्र डोंगराला ज्यावेळी काही बिल्डर्सनी खाणी लावल्या, म्हणजे एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात जगद्गुरू तुकोबारायांची जन्मचतुशताब्दी महोत्सव सुरू असताना त्याच कालखंडामध्ये भामचंद्राला खाणी लागल्या. नावं घेत बसत नाही कुणाची, माहीत आहे सगळा इतिहास. तर बिल्डरांनी खाणी लावल्यानंतर माझा तो जिव्हाळ्याचा विषय की मी गेले छत्तीस वर्षाचा माझा चिंतनाचा प्रवास आणि ह्या भूमीवरती मी अनन्य प्रेम केल्यामुळं भंडाऱ्यावरतीही माझं वास्तव्य झालेलं आहे, भामचंद्रावरती जास्त काल झालं आणि घोराडेश्वर सुद्धा अधूनमधून मी जात होतो. पण इथे हा चाललेला सुंदर प्रवास जो साधकांचा, महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचा, त्या चिंतनाला बाधा येऊ नये आणि त्या भूमीलाही कुठली बाधा येऊ नये, कारण या डोंगरांचा स्थायी भाव ज्याला म्हणता येईल, स्थायी भाव म्हणजे काय, न बदलणारा भाव, तर एकांत आहे. महाराजांच्या जीवनामध्ये आपल्याला माहित आहे महाराज श्रीमंत होते, गर्भश्रीमंत होते. बापू महाराज, माझ्याकडे काही इंदोर संस्थांमधून वही मिळाली हस्तलिखित त्या कालखंडातली जुन्या, त्याच्यावरती श्रीमंत महाराज, श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज असं लिहिलंय. म्हणजे मग महाराज देहूमध्ये बसून साधना करू शकले नसते का? कारण महाराजांच्या अभंगवाणीत आहे की संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. ते किर्तन प्रथम म्हणजे भजन, चिंतन, साधना केली, याचे पुरावे आहेत की प्राचीन. हे मी शोधले की भंडाऱ्या डोंगरामध्ये काय काय आता इतिहासकारांनी त्या सांस्कृतिक विभागाने लिहिलं होतं की अशी वदंत आहे की भंडाऱ्या डोंगरावरती महाराज जात होते, पण त्याच्यापेक्षा म्हटलं वदंत आहे असं नको, प्रत्यक्ष मी शोध घेतला, असे अनेक पुरावे मिळाले शासनाकडे की महाराजांनी प्रत्यक्ष भंडाऱ्या डोंगराच्या लेणीमध्ये गुफेमध्ये बसून कबीराधिक संत वाङ्मयाचा, भागवताचा, ज्ञानेश्वरीचा अभ्यास केलेला आहे. हे तत्कालीन पुरावे ज्यावेळी मला मिळाले त्यावेळी मी सांस्कृतिक विभागाला शासनाला स्पष्टता दिली, भंडाऱ्या डोंगराचं मोघम नाही म्हटलं लिहायचं किंवा भामचंद्राचं मोघम लिहायचं नाही, हे सत्य इतिहास आहे, हा लिहिला गेला पाहिजे. वदंता दंतकथा म्हणू शकत नाही तुम्ही, कारण माझ्या छत्तीस वर्षापर्यंत मी जसं महाराजांचं अनन्य प्रेम संपादन केलं, अभ्यास करत आलो, तसे हाही अभ्यास करत आलो की तिन्ही डोंगराचा स्थायी भाव बदलता कामा नये. चंद्र सूर्य असे तोपर्यंत ही भूमी महाराष्ट्राची वारकरी साधकांची महाराजांनंतर अशीच राहिली पाहिजे.
एकमेव ध्यास घेतला. आणि मग ज्यावेळी दोन हजार सातला हा आघात झाला की भामचंद्र डोंगराला खाणी लागल्या, भामचंद्र डोंगराचा जो पठारीय भाग आहे, आणि तुम्हाला एक सांगतो, जो भाग पंच्याहत्तर टक्के भामचंद्राचा भाग हा बापूसाहेब वनीकरणामध्ये आहे, भंडाऱ्या डोंगराचा सुद्धा पंच्याहत्तर टक्के भाग हा वनीकरणामध्ये आहे आणि घोराडेश्वर डोंगराचा सुद्धा पंच्याहत्तर टक्के भाग वनीकरणामध्ये आहे. म्हणजे उरला किती? पंचवीस टक्के. आता जो पंचवीस टक्के भामचंद्राचा भाग आहे तो पूर्ण खाजगी. आता शेतकरी करत होते, गवत कापत होते, जनावर पाळत होते, ठीक आहे, पण एम I D C आल्यानंतर भूसंपादन झाल्यानंतर काय झालं, शेतकऱ्यांना वाटलं आता बैल नाही, शेती करत नाही, डोंगर विकून टाकावा. विकला कुणाला? बिल्डर्सना, मोठ्या मोठ्या राजकीय बिल्डर्सना विकला. तर त्यांना काही श्रद्धा थोडीच आहे की तुकाराम महाराजांचा डोंगर आहे, त्यांनी ज्या हेतून घेतला तो हेतू होता की हा डोंगर फोडून एम I D सीला भराव टाकून द्यावा आपण. स्पष्ट त्यांनी सांगण्याचं लिखाणात होतं. पण मी म्हटलं जर भामचंद्र डोंगर भरावाला फोडण्यासाठी जर घेतला, शेतकऱ्यांनाही त्यांना ध्यानात आलं नाही की बिल्डर पुढे काय करणार आहेत. मग मला तो फार मोठा धक्का बसला आणि मी दोन हजार सातला पहिलं उपोषण बापू महाराज भामचंद्रात डोंगरातच केलं. कारण मला हे एकांतात मी असल्यामुळे मला माहित नव्हतं बाबा जिल्हा कार्यालयासमोर करावं, तहसील कार्यालय किंवा पोलीस स्टेशन समोर करावं, काय नव्हतं. मी भामचंद्रातच मग प्राणांतिक उपोषण, जोपर्यंत म्हटलं ह्या खाणी थांबत नाहीत आणि दिलेली परवानगी जी असेल खनिकर्म अधिकाऱ्याने, जिल्हाधिकारी, तो कॅन्सल होत नाही तोपर्यंत म्हटलं मी प्राणांतिक उपोषण, मी बापूसाहेब अन्न पाणी पूर्ण वर्ज्य केलं होतं. आणि मग याचं गांभीर्य पोलीस स्टेशन चाकण, तहसीलदार खेड यांनी घेतलं आणि स्वतः तहसीलदार पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना घेऊन आले. महाराज तुम्ही म्हणताय तसं आम्ही तुम्हाला विनंती आहे की सदर डोंगर हा पवित्र पावन अखंड राहावा ही तुमची भूमिका आहे आणि म्हणून आम्ही या सदर डोंगरातली खाणी तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे खाणीला परवानगी आम्ही कॅन्सल करत आहोत, बंद करत आहोत. त्याच्यानंतर सदर डोंगरापासून रासायनिक सुद्धा कारखाने किंवा ज्या कंपन्या त्या किती मीटरवरती असाव्यात हे सुद्धा आम्ही नियमाप्रमाणे शोध घेऊन तुम्हाला पुढे कळवणार आहे, तेव्हा कृपया तुम्ही उपोषण मागे घ्या. हा दोन हजार सातला पहिला घडलेला प्रकार आहे. मग मी निश्चित झालो थोडं, खाणी थांबवले ना, स्टे आलेला आहे ना, ठीक आहे. मग त्याच्यानंतर नंतर मग मधल्या कालखंडामध्ये जे चोरून चोरून उत्खनन होत होतं, कारण त्यांना माहित नव्हतं, अनेक डोंगर फार मोठा आहे, पूर्व दिशेनं काही विनायक डेव्हलप डेव्हलपर्स नावाच्या कोंढव्याच्या एका बिल्डर्सने घेतला होता, त्यांनाही माहित नव्हतं, कारण काय मीडियामध्ये तेवढं आलं नव्हतं प्रसिद्ध. त्यामुळे त्या विनायक डेव्हलपर्सने पूर्व दिशेला तो ग्रीन मेडॉसच्या नावाखाली फोडून तिथं स्टॉल वॉल हॉटेल धंदे करायला निघाला होता, पण डोंगर तो फुटणार होता पूर्ण पूर्व दिशेचा. अशा प्रकारे त्यालाही गांभीर्य आलं. सगळं आल्यानंतर मग मी निश्चिंत असताना मग डाऊचा बापूचा तो विषय मी घेत नाही, तो मी अभ्यास केला आणि पुढे ते डाऊचं आंदोलन झालं. पण मग मधल्या कालामध्ये डाऊचं आंदोलन यशस्वी झाल्यानंतर काय झालं की जे डाऊच्या वेळी, आता डाऊची ज्यावेळी पुस्तिका प्रकाशित केली त्यावेळी भामचंद्र इंद्रायणी भंडारा बचाव वारकरी शेतकरी संघर्ष समिती, भामचंद्र डोंगर बचाव वारकरी शेतकरी संघर्ष समिती या नावानंच आम्ही समिती स्थापन केली होती. आणि या समिती खाली हे आंदोलन चाललं असताना पुढे काय झालं की सातत्य ज्याला म्हणतात बापूसाहेब ते टिकलं नाही. सातत्य ठेवायला पाहिजे होतं, पण आंदोलक कमी पडलो असं म्हणायला काय हरकत नाही. आपण ती ताकद कमी पडली. आणि शासनाचं कसं आहे तुम्हाला माहिती आहे, शासनाला म्हणजे आंदोलन कमी पडल्यानंतर ते शासन पण हा ही भूमिका झाली. मग मी कायदेशीर प्रक्रिया सुरू केली. कायदेशीर प्रक्रिया म्हणजे मग सगळं कुठल्या भूमिकेवरती मला डोंगराला प्रोटेक्शन मिळवता येईल, कारण माझा थोडासा हा चौफेर अभ्यास असल्यामुळं भारतात एक असं एक विभाग आहे, सांस्कृतिक विभाग, सांस्कृतिक मंत्रालय दिल्लीतही आहे आणि महाराष्ट्रातही आहे, पुरातत्व दिल्लीतही आहे आणि महाराष्ट्रातही आहे. आणि हे मला माहित होतं की घोराडेश्वर डोंगर हा केंद्रशासित पुरातत्वाच्या अखत्यारीखाली असल्यामुळं तिथं कुठल्याही प्रकारची तोडफोड होऊ शकत नाही. मग मला तो आधार घ्यावा लागला. म्हणजे अनेकांना काही शंका आल्या की महाराजांनी पुरातत्वाकडे जाण्याचं काय कारण होतं, हे कारण हे मला निराकरण करणं आवश्यक आहे. आपली ताकद कमी पडली, हा लढा तसाच झाला असता तर डोंगर आरक्षित केल्याची मागणी आम्ही लावून धरली असती आंदोलकांनी पुढे, त्याचे प्रस्ताव त्यावेळेचे आहेत, पण लावून न धरल्यामुळं शासन ठप्प झालं. आणि आपण मग पुढे मला मग पर्याय झाला की एकच आता त्याला आपण ब्रह्मास्त्र म्हणू, कारण पुरातत्वाचे नियम आहेत किंवा सांस्कृतिक नियम आहेत, तिथं तडजोड नसते. मग तुम्हाला उत्खनन नाही, खाटखूट सुद्धा करता येत नाही. खाटखूट सांगितलं ना अजिबात. मग हे मला माहीत असल्यामुळे माझ्या एकच मी तुम्हाला तुकोबारायांना स्मरण करून सांगतो, माझी भूमिका याच्या पाठीमागे एकच होती, येन केन मार्गानं महाराजांच्या तिन्ही डोंगराला अगदी या बिल्डरांच्या पासून, व्यावसायिकांच्या पासून, या धनिकांच्या पासून कसं मुक्त करता येईल. कारण तुकोबारायांनी महाराज सांगितलेलं आहे, या चंगळवाद्यांना, भोगवाद्यांना, धनिकांना काही पडलेलं नाही. तर महाराजांच्या तत्वाचे देव मोडून खाणारे आपल्या भारतात महाराष्ट्रात माणसं आहेत, देव मोडून. आणि तुकोबारायांनी गाथ्यात सांगितलेलं आहे, देवधर्म सांधी पडिले सकळ, सांधी खोपड्यात देव पडले, विषयी गोंधळ गाजत असे. असा जर चित्तात भोगवादी गोंधळ घातला तर त्यांना मा बापू काय डोंगराचं महत्व असणार आहे, आम्हा साधकांना महत्व आहे. पण माझं संपूर्ण जीवन तिथे गेल्यामुळे मला एकच तळमळ होती की इथली शांतीभंग होता कामा नये, इथला एकांत भंग होता कामा नये आणि पावित्र्य भंग होता कामा नये. या तीन भूमिका माझ्या ध्यानात असल्यामुळं डोंगर फोडला तर अखंडता आणि पावित्र्य भंग होणार. मग दुसरा निसर्गाच्या भूमिकेत जरी म्हटलं तर महाराजांचे अभंग आहेत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे आळविती, येणे सुखे वृक्ष एकांताचा वास, नाही गुणदोष अंगायचं. हे अभंग बापू भामचंद्र भंडाराने घोराडेश्वर डोंगराचे वर्णन करणारे आहेत बघा. आणि म्हणून हा एकांत जो स्थायी भाव आहे तो तिथला भंग होता कामा नये. आणि शोध घेतल्यानंतर एम I D सीचंही आक्रमण, पायथ्यापर्यंत एम I D C, हे भूसंप मी ज्यावेळी शोध घेतला, पुरातत्वचे ज्यावेळी संविधान अभ्यासलं त्यावेळी त्यामध्ये बापू असा नियम आहे की संपूर्ण भारतामध्ये जेवढी काही आपली ऐतिहासिक प्राचीन सांस्कृतिक वारसा स्थळं आहेत ती घोषित केलेली असोत अगर नसो ती संरक्षित आहेत असं समजलं पाहिजे, असा मला एक नियम त्यामध्ये मिळाला. तो नियम घेतला आणि एम I D C कडे घेतलो. म्हटलं तुमचं हे भूसंपादन चुकीचं आहे, तुम्ही आज पायथा तोडला, उद्या डोंगर ढासळायला वेळ लागणार नाही. कारण पायथा कशासाठी असतो की त्याला सपोर्टिंग असतो सगळीकडून. असा डोंगर कधी असा नसतो की एखादा खांब उभा केला असा डोंगर नसतो, सर्व बाजूने असा सपोर्टिंग असतो बघा तुम्ही. आणि आज माळीण झालं तसा आता भामचंद्राचा आता अहवाल शासनाकडे गेलेला आहे. दोन हजार अठराला बापू ज्यावेळी मी आंदोलनाला बसलो की लक्ष घालणं शासन म्हणून शासन चित्तशुद्धी आंदोलन करावं, शासनाची चित्तशुद्धी व्हावी, जे खरांची व्यंकटी सांडो बुद्धी व्हावी आणि निर्णय घ्यावा त्या दोन हजार अठराच्या अधिसूचनेवरती. म्हणून दोन हजार अठराला जिल्हाधिकाऱ्यांसमोर सहा महिने बसलो बापू. त्यावेळी संयुक्त पुन्हा पाहणीचा अहवाल तयार झाला. त्यामध्ये पुरातत्व विभाग, सांस्कृतिक विभाग, प्रदूषण विभाग, वन विभाग, पुणे इम्पॅक्ट म्हणजे खाजगी काही संस्था आहेत इतिहासाचं संरक्षण करणाऱ्या, अशा पाच सहा संस्था एकत्र आल्या आणि त्या संयुक्त पाहणी करायला गेल्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गेल्या. मग मी त्याला काय म्हटलं, त्या समितीमध्ये बापू महत्वाचा विषय मला घ्या म्हटलं, त्यांना काय माहित आहे कुठे काय आहे, महाराजांची गुफा कुठं आहे, नैसर्गिक गुफा कुठं आहे, लेणी मंदिर कुठं आहे, हे लोकांना हे कुठंतरी फिरून येणार नाही. अहवाल काहीतरी बनवण्यापेक्षा म्हटलं मी तुम्हाला खडा आणि खडा डोंगर फिरवून दाखवतो. त्यामुळं दोन हजार अठराला संपूर्ण डोंगराची पाहणी झाली आणि साठ ते सत्तर पाणी अहवाल मंत्रालयात गेला. आता दोन हजार मंत्रालयात मी निश्चित झालो, आता बाकी निश्चित चांगला अहवाल केलेला आहे, त्यात लिखाण चांगलं गेलं आहे, सर्वांनी लक्ष दिलं गेलं दिलं गेलं पाहिजे, परिसराचा संपूर्ण हा अभ्यास करून शासनाने चांगला निर्णय घेतला पाहिजे, अहवालात चांगले मुद्दे आपल्या बाजूने आहेत. पण दोन हजार अठराच्या अहवालानंतर सुद्धा शासनानं काही निर्णय घेतला नाही. त्यातच काय झालं, कोरोना आला, कोरोना गेला एक दीड दोन वर्ष, त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचा हा तुम्ही माहित आहे सगळा हलकलोल गोंधळ, पक्ष फाटाफूट ताटाफूट, त्यामध्ये मंत्र्यांना वेळ ह्याच्यात अभ्यास करायचा फायलीला वेळच मिळाला नसतो, एवढं यांचं राजकारण, त्यामुळे तो गेला चार वर्ष. आता अलीकडे मला असं वाटलं पहाव तरी साठ सत्तर पाणी अहवालावरती शासनानं काही निर्णय घेऊन ठेवलाय का अधिसूचनेबाबत? पाहायला गेला तर फायली बंद होत्या. माझ्या एका एक मित्र होता माझा, तो आपल्या माधवीताई माने आहेत, त्यांचा जो जवळचा होता मंत्रालय त्याला सांगितलं की दोन हजार अठराच्या आंदोलनावरती काय निर्णय घेतला काय बघा फक्त त्याच्यावरती. तर ते म्हणजे फायली बंद केलेली आहे आणि आम्हाला ते दाखवायला सुद्धा तयार नाही, दाखवायला सुद्धा तयार नाहीत म्हटल्यानंतर काय असं आहे, म्हणजे कुणीतरी अधिकारी गेला की काय वस्तुस्थिती पुढे काय आहे झालेलं काय, तर म्हणजे अहो ते दाखवायला सुद्धा मिळत नाही. हे म्हटलं तुम्ही गांभीर्य आणलं, खाली काय लाल फितीत बंद करून टाकल्या का, असं काही मुदत असते का? तर तशी मुदत काही नसते. यांनी दुर्लक्ष केलेलं आहे शासनानं पूर्ण. पण दुसरी एक जमेची बाजू सांगतो, आता बापू खालच्या स्तरावरती काही राहिलेलं नाही, ना जिल्हाधिकाऱ्यांच्या हातात आहे, ना पुरातत्वाच्या हातात आहे, ना आयुक्तांच्या आयुक्तांच्या हातात आहे. म्हणजे खालची जी आता प्रशासकीय यंत्रणा आहे ना, त्या सगळ्यांनी ठामपणे प्रत्येकाच्या अहवालात एक वाक्य अत्यंत महत्वाचं नमूद केलेलं आहे की मधुसूदन महाराज सन दोन हजार अकराच्या अधिसूचनेवरती ठाम आहे आणि त्यांचं ठाम म्हणणं आहे की या अधिसूचनेनुसारच डोंगराला पूर्ण न्याय मिळू शकतो आणि याचा निर्णय आता आम्ही कोणी घेऊ शकत नाही खालच्या स्तरावरती. याचा निर्णय शासनाचा धोरणात्मक जो निर्णय आहे ते शासनच घेऊ शकतं. म्हणजे आता आपला लढा जो आहे खाली कुठेही नाही, तर फक्त शासन आणि शासन, म्हणजे मंत्रिमंडळ एकत्र यावं, त्यांनी बैठक घ्यावी, कॅबिनेट बैठक घ्यावी आणि कॅबिनेट बैठकीमध्ये हा संपूर्ण जो अधिसूचनेचा एकत्रीकरण सांडपाणी अहवाल पूर्वीच्या आमच्या काही बिल्डरांनी हरकती घेतल्या होत्या, बिल्डरांनी हरकती घेतल्यानंतर पुरातत्वानं गट वगळण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न केला म्हणजे मांडायचं काम केलं, त्याला नाव काय दिलं, सुधारित प्रस्ताव. मी म्हटलं हा सुधारित प्रस्ताव, सुधारित प्रस्ताव म्हणजे आणखीन काही सुधारणा मूळ आधी अकराच्या आधी सूचने चांगले असतील तर त्याला आम्ही सुधारित म्हणू. तुम्ही ज्या बिल्डर डोंगर फोडायला निघालेले आहेत भामचंद्र, त्याचे गट वगळताय, म्हणजे गट वगळल्यानंतर उद्या ते डोंगर फोडणार तोडणार आणि याला तुम्ही सुधारित प्रस्ताव म्हणताय. हा आम्हा वारकऱ्यांना प्रस्ताव अमान्य आहे. महाराज दोन हजार अकरा नंतर ज्यावेळी त्यांनी हरकती घेतल्या या बिल्डरनी, त्यावेळी मी पंढरपूरला गेलो, पाच पंचवीस सगळे संस्थानिक मला वाटते फडकरी दिंडीकरांचे त्यांच्यावरती सह्या आहे, जेवढे काही संत मंडळी आपले महाराज आहेत त्यांचे, विदर्भ मराठवाड्यात गेलो तिथले काही ग्रामस्थांचे पाच पंचवीस महाराष्ट्रातल्या संत मंडळींचे ठराव घेतले की सदर अधिसूचना ही जी आहे ही न्याय देणारी आहे आणि त्यावरती आलेल्या हरकती हरकती शासनाने फेटाळून द्याव्यात, त्या जर लागू केल्या किंवा मान्य केल्या हरकती तर डोंगर उद्या आमचा वारकऱ्यांचा अस्मिता नष्ट होणार आहे आणि शासनानं चुकीचा निर्णय घेऊ नये, अन्यथा आम्हाला महाराष्ट्रव्यापी आंदोलन करावं लागेल. असा ज्यावेळी मी त्या हरकतीवरच्या हरकती संत मंडळीच्या घेऊन टाकल्या त्याच्यानंतर पुरातत्वानं जैसे थे ठेवलं. म्हणजे महाराज ते म्हणतात तो ह्या अर्थानं की जैसे थे आहे. आणि आज त्या जैसे थेचा काय परिणाम आहे, की मध्यंतर आज आदेश आहेत, मंत्रालय स्तरावरचे आदेश आहेत, महसूल विभागाचे आदेश आहेत की दोन हजार अकराच्या अधिसूचनेवरती निर्णय झालेला नाही आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत तिथं कुठलीही परवानगी कुणी देता कामा नये. तोडफोड करायला, सपाटीकरण करायला कुठलीही परवानगी नाही, असे आदेश मंत्रालयातले महसूल विभागाचे आहेत, सांस्कृतिक विभागाचे आहेत, पुरातत्वचे याला तहसीलदारांना आहे, जिल्हाधिकाऱ्यांचे तहसीलदारांना आहे. आणि ही जमेची बाजू आज अशी आहे की की आतापर्यंत नुकसान होऊ शकलं नाही, त्याचं कारण दोन हजार अकराची अधिसूचना ही त्यांनाही मान्य आहे आणि योग्य आहे आणि कायदेशीर आहे. जो प्रयत्न बिल्डरांनी केला तो आपण हलवून पाडला आणि म्हणून सगळ्या प्रस्ताव खालच्या अधिकाऱ्यांनी दिलं की मधुसूदन महाराज आपल्या भूमिकेवरती ठाम आहे आणि याचा धोरणात्मक शासनानं निर्णय घेतला पाहिजे, पण शासनानं धोरण निर्णय घेतलेला नाही. तो आता आपल्याला धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आपली सगळ्यांची ताकद, मागणी, सातत्य ठेवणं. मग त्यामध्ये मला असं वाटतं की आपण बैठकी घेतल्या पाहिजे. प्राथमिक सगळ्यांनी मिळून आपण पत्र दिलं पाहिजे, आम्हाला बैठकीची वेळ द्या. मग ते वेळ देतील मग मुख्यमंत्री. वेळ दिल्यानंतर आपण हा प्रस्ताव घेऊन संत मंडळी जाऊ, वारकरी मंडळी, आणि हे असं असं आहे. आणि हे जे आज काम थांबलेलं आहे सगळीकडलं विध्वंसाचं, हे केवळ अकरा दोन हजार अकराच्या अधिसूचनेनुसार आहे आणि तीच अधिसूचना जर लागू केली तर याला न्याय मिळणार आहे. म्हणजे राज्य संरक्षित स्मारक शासन मते, म्हणजे शासनाचंही मत आहे, कारण त्यात पडलंय की शासन मते राज्य संरक्षित स्मारक म्हणून आम्ही घोषित करत आहोत, म्हणजे शासनालाही मान्य आहे. मग आमची मान्यता तुमची मान्यता एक असेल तर जो मध्ये अडचण येणार आहे बिल्डराचा तो दूर करायला शासनाला काहीही अडचण नाही. म्हणून परवा एकदा आमची इथं बैठक झाली, त्या बैठकीत बापू महाराज तुम्ही नव्हता, आपण महाराज होते. आपण एक काम करू शकतो की जर महाराष्ट्र शासन औद्योगिक विकासासाठी हजारो हेक्टर जमीन शेतकऱ्यांची इच्छा नसताना पिकाऊ जमीन जर ताब्यात घेता औद्योगिक विकास मंडळासाठी, तर आमच्या संत संस्कृतीच्या विकासासाठी साधना भूमी ही अबाधित राहून परंपरा साधकांची अभ्यासकांची पुढे जाण्यासाठी हा आमचा आध्यात्मिक विकास नव्हे. म्हणजे तुमचा केवळ अगदी औद्योगिक विकासामध्ये तुम्ही संतभूमीचं वाटोळं करायला निघालेला आणि आमची तपोभूमी संत संस्कृतीचा विकास करण्यासाठी आम्ही म्हणतोय आमचे डोंगर तरी सुरक्षित ठेवा. हा विकास नाही आध्यात्मिक, आपला सांस्कृतिक संप्रदायाचा विकास नाही. हा विकास करण्यासाठी जसं तुम्ही लाखो हेक्टर जमीन समृद्धी रस्त्यासाठी पुण्या नागपूर समृद्धी रस्त्यासाठी लाखो एकर तुम्ही जमीन घेतली. उद्या शक्तीपीठ रस्ता करायला निघाला आहे, किती लाखो घेणार, त्याला विरोध आहे शेतकऱ्यांचा. तर सांगायचं काय की बापू, जर तुम्ही महाराष्ट्र शासन विकासासाठी एवढी जमीन संपादित करतं तर आमच्या तुकोबांच्या तपोभूमीसाठी जे काय थोडीफार से दोनशे हेक्टर तसा डोंगर तिन्ही दोन्ही डोंगरांची जे त्याच्यामध्ये दीड हजार एकर जमीन आज संरक्षित आहे. आणि खाजगी जर पंचवीस पंचवीस टक्के काढलं तर से दोनशे हेक्टर एकरच म्हणून एकराचच होईल, भामचंद्राचं तरी ते तो पीस आहे. आणि काय आहे की मगाशी सांगितलं जो अभंगात उल्लेख आहे भामगिरी पठारी वस्ती केली जाणार, तो पठाराचा भागच नेमका बिल्डरांच्या ताब्यात आहे. हा आपल्याला धोका आहे, पठाराचा भाग आहे आणि लेणे आहेत. आता समजा हा पठार आहे, हे बाकी सगळे उत्तरचे भाग समजू, ते फॉरेस्टमध्ये पंच्याहत्तर टक्के बापू आहे ना, हा सगळा असा भाग आहे उत्तरचा सगळा सगळीकडला, पण मेन जो पठार आहे त्याच्यात महाराजांची गुफा आहे. अशी खोपडीमध्ये जसं आता आतमध्ये म्हणतो तसा हा पठार, आतमध्ये गुफा, लेणी मंदिर, साधकांच्या गुफा या सगळ्या पाठीमागं नैसर्गिक गुफा या नेमक्या त्याच याच्यात आहेत. आणि हेही मी पटवून दिलेलं आहे. आणि हे पटवून दिल्यानंतर जगातलं जे पुणे डेक्कन कॉलेज आहे ना पुरातत्वचं संशोधन जागतिक विद्यापीठ आहे, ते जागतिक विद्यापीठाच्या संशोधकानं महाराष्ट्र शासनाला सांगितलं हा अत्यंत अमूल्य वारसा संस्कृतीचा आहे आणि इतिहासाचा आहे, तो अभ्यासण्यासाठी भविष्यात संपूर्ण जसाच्या तसा शासनाने ठेवावा असं डेक्कन कॉलेजच्या संचालकांनी सुद्धा पत्र महाराष्ट्र शासनाला दिलेलं आहे. पण महाराष्ट्र शासनानं त्याचं साधं उत्तर सुद्धा दिलेलं नाही. म्हणजे महाराष्ट्र शासनाला संवेदना नाही. माझे आहे आहे ही पत्र मोठ्या मोठ्यांचे आहेत, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण शासनाला सजगता दिली पाहिजे, याची पूर्ण संवेदना जागी केली पाहिजे. शासकीय अधिकाऱ्यांची, अधिकारी तर म्हणतात हातच वर केले, महाराज म्हणतात ते बरोबर आहे, मंत्रिमंडळाला निर्णय घ्यायचा आहे. पण मंत्रिमंडळाला आपल्याला कसं, आता आपण म्हणतोय की धर्माचं सरकार आता आलेलं आहे, तर धर्माचं सरकार आलं असेल तर हा तुकोबा आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, एक मुखानं आपण याच्यावरती किर्तन करतो, सर्व सभेमध्ये मांडतो, तर या पाखंडांचं खंडन करण्याची सद्बुद्धी तुकोबारायांनी द्यावी शासनाला. नाही दिली तर आपण शासनाला जागवायचं सुद्धा काम आपण केलं पाहिजे हे बुद्धी होण्यासाठी एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो. रामकृष्ण.